नमस्कार शेतकरी बंधूंनो, नुकताच ऑगस्ट महिन्यात पी एम किसान योजनेचा हप्ता जो आहे विसावा हप्ता मा वितरित करण्यात आला. महाराष्ट्र सरकारने याच पार्श्वभूमीवर नमो शेतकरी महासन्मान निधी ही योजना जाहीर केली होती. या योजनेनुसार पी एम किसान योजनेच्या हप्त्यासोबतच नमो शेतकरी महासन्मान निधीचाही हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार होता. पण आतापर्यंत असे आढळून आले की पी एम किसान योजनेच्या हप्त्यासोबत हा हप्ता कधीच शेतकऱ्यांच्या खात्यात जमा नाही झाला. प्रत्येक वेळेस या हप्त्याला जो आहे विलंब झालेला आहे आणि यावेळेस यावेळेसही असंच काहीतरी आढळून आलं. पी एम किसान योजनेचा विसावा हप्ता जो आहे ऑगस्ट महिन्यातच दोन तारखेला शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाला होता. तो नरेंद्र मोदी यांनी वाराणसी येथून हस्तांतरित केला होता. आज पंधरा दिवस झाले तरी नमो महासन्मान निधीचा हप्ता मात्र शेतकऱ्यांना मिळाला नाही नाही आहे. हा हप्ता कधी मिळणार किंवा ही शेत महासन्मान निधी योजना ही जी आहे बंद झाली का, यावरच आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी पवन तुमचं हार्दिक स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा जेणेकरून अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण व माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलमार्फत पाहायला मिळत राहतील. नमो शेतकरी महासन्मान निधीचा सातवा हप्ता जो की दोन ऑगस्टच्या वेळ दोन ऑगस्टच्या नंतर मिळायला पाहिजे होता तो अद्याप शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झालेला नाही आहे. कारण पी एम किसान योजनेचा हप्ता आल्यानंतर जवळपास नऊ ते दहा दिवसातच नमो शेतकरी सन्मान निधीचा हप्ता शेतकऱ्यांना मिळत असतो. पण अद्याप अशी कुठलीही तारीख राज्य सरकारने जाहीर केली नसल्यामुळे शेतकऱ्यांना प्रश्न पडला आहे की सातवा हप्ता नेमका कधी मिळणार आहे. केंद्रीय कृषी विभागाकडून राज्य कृषी विभागाकडे डाटा पाठवला जात असतो, कारण पी एम किसान योजनेचा जो लाभार्थी आहे तोच नमो शेतकरी योजनेचा पण लाभार्थी आहे. जवळपास शहाण्णव लाख लाभार्थी नमो शेतकरी सन्मान निधीच्या सातव्या हप्त्याची वाट बघत आहेत. यात चार लाख लाभार्थी असे आहेत जे पाचव्या, सहाव्या किंवा सातव्या हप्त्याची वाट बघत आहेत. यासाठी एकोणीसशे कोटी रुपयांचा आर्थिक निधी अर्थ विभागाकडून मंजूर करण्यात येणार होता. मध्यंतरी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बारा हजाराऐवजी पंधरा हजार देण्याचे ठरवले होते, पण आता मात्र बारा हजार शेतकऱ्यां बारा हजारच शेतकऱ्यांच्या खात्यात मिळणार आहेत. म्हणजे सहा हजार पी एम किसान योजनेचे व सहा हजार नमो शेतकरी महासन्मान निधीचे. पण या सगळ्या गोष्टी झाल्या तरी हप्ता मात्र कधी येणार हा मोठा प्रश्न शेतकऱ्यांकडे आहेच आणि याची सरकारकडून कुठली अधिकृत तारीख आणखीन देण्यात आलेली नाही आहे. पण कृषी विभागाच्या काही वरिष्ठ अधिकाऱ्याकडून असं सांगण्यात आले की बैलपोळ्याच्या सणा सणानिमित्त शेतकऱ्यांना ही खुशखबरी देण्यात येऊ शकते. म्हणजेच दोन हजार रुपयाचा हप्ता जो आहे तुम्हाला बैलपोळ्याच्या सणाच्या दिवशी तुमच्या खात्यात जमा होऊ शकतो. मध्यंतरी ही योजना बंद झाली अशी बातमी सर्वत्र पसरली होती, पण अशा अफवांवर तुम्ही विश्वास ठेवू नका. ही योजना चालू आहे आणि लवकरच याचा हप्ता वितरित होणार आहे. देवेंद्र फडणवीस एकदा बोलताना म्हणाले की या योजनेचा निधी हा इतर शेतकी विषयक योजना योजनांमध्ये वळवला जाऊ शकतो, ज्यातून शेतीविषयक विकास केला जाई विकास करण्यात येईल. पण सध्या मात्र ही योजना बंद होणार नाही आहे, त्यामुळे काळजी करू नका. तुम्हाला हप्ता नक्की तुमच्या खात्यात येणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगा मित्रांनो, आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.